म्हणूनच मी सुद्धा करणार नाही. आणि तुम्हाला जर वाटलं, कारण की हे मी तुम्हाला का सांगते, कारण की या या सगळ्या गोष्टींमुळे माझ्या चॅनलवर इम्पॅक्ट झाला. मला तसा यूट्यूबचा मेल आला, कारण ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चॅनलसोबत, यातल्या काही गोष्टी माझ्या चॅनलसोबत घडल्या म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि म्हणून मला हे न्यू चॅनल स्टार्ट करावं लागलं, नाही तर माझे चारशे पावणे पाचशे सबस्क्रायबर जे झाले होते. हॅलो एव्हरीवन, तर मी आहे अनुप्रिया आणि तुमचं माझ्या एका नवीन चॅनलवर homemakeranupriya तर या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत आहे. आता बरेच जण ना मला अनुप्रिया तेलगुटे व्लॉग्स यावर बघत होते. आता मी नवीन चॅनल स्टार्ट केलं तर मग ते का केलं, कसं केलं आणि त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आला होता की जेणेकरून मला दुसरं यूट्यूब चॅनल स्टार्ट करावं लागलं, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की जे काही नवीन यूट्यूबर असतात ना त्यांना याची काही जास्त माहिती नसते आणि आपण व्हिडिओ टाकत जातो आणि मग असं काही होते की की आपल्या चॅनलवर त्याचा इफेक्ट व्हायला लागतो आणि मग आपली एवढी मेहनत जी आहे ही सगळी वाया जायला लागते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की मी ज्या चुका केल्या ना तर तुमच्यासारख्या जे काही नवीन यूट्यूबर आहेत त्यांच्याकडून होऊ नये म्हणून ना मी म्हणजे हे पॉईंट्सच काढून घेतले की माझ्याकडनं काय काय चुका झाल्या आणि त्या तुमच्याकडून व्हायला नको. तर बरेच जण, मी डायरेक्ट आता मुद्द्यावर येते की मी काल माझा हा दुसराच व्हिडिओ आहे, तर याच्या आधी मी कालचा फर्स्ट लुक माझा सेंड केला. आणि तर ना जेव्हाही आपण नवीन यूट्यूब चॅनल स्टार्ट करतो ना तेव्हा आपल्याला असं वाटत असतं की आपले ना पटकन सबस्क्रायबर झाले पाहिजे, वॉच टाईम जो काही क्रायटेरिया आहे तो पटकन झाला पाहिजे. पण मी खरं सांगते, तो कोणीच सबस्क्रायबरच्या मागे म्हणजे वाढवायच्या मागे लागूच नका. जसे तुमचे व्ह्यूज वाढतील, जसे तुमचे लोकं येतील, तसेच तुमचे सबस्क्रायबरसुद्धा वाढतील. म्हणून माझं चॅनल आहे तर मला सबस्क्राईब करा, हे चूक ना मी केली पण तुम्ही करू नका, कारण हे सबस्क्रायबर फक्त यायला असतात आपल्या याच्यावर आणि जे काही आहे ना आपलं, आपण जे छानपैकी करतो ते सगळं डिस्टर्ब करायला असतात. म्हणजे ना जे काही तुमच्या निशमधले आहेत किंवा ज्यांना तुमच्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट आहेत असे सबस्क्रायबर आले आणि त्यांना आपण सांगितलं तर त्याच्यात काही विषय नाही. परंतु जे फक्त आपल्या आपल्याला चांगलं वाटावं म्हणून जे आपल्याला फक्त सबस्क्राईब करून निघून जातात आणि परत आपल्या चॅनलवर आलेही ना तरी बस स्किप करून ते बघतात किंवा कमेंट सोडून देतात आणि पळून जातात, तसे सबस्क्रायबर आपल्याला मुळीच नको आहे. आणि हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही व्ह्यूज वाढवायच्या, वॉच टाईम वाढवायच्या मागे लागा, परंतु सबस्क्रायबर वाढवायच्या मागे हे कधीच लागू नका. हे माझं पहिलं मत आहे, तुम्हाला सांगणं आहे. आणि दुसरं म्हणजे आपण जे लिंक शेअर करतो ना आपल्या फ्रेंड्सला, आपल्या रिलेटिव्सना, आपल्याला असं वाटतं की आता आपण काहीतरी नवीन करतो ना तर आपल्या सगळ्यात जवळचं कोण आहेत, आपले फ्रेंड्स आहेत, आपले रिलेटिव्ह आहेत, तर ते ना आपल्याला खूप मदत करतील, कारण दुसरे तर आपण त्यांना ओळखत नाही, ते कशाला आपल्याला मदत करतील. पण हाच आपला सगळ्यात मोठा गैरसमज असतो आणि त्याच्यातूनच मग सगळं काही होत जाते. कारण की रिलेटिव्स असे असतात आणि फ्रेंड सर्कल पण तसंच असते. तर काही जण असतात चांगले त्याच्यामध्ये की जे आपल्याला खरंच हेल्प करतात किंवा आपले व्हिडिओज बघतात, परंतु काही ना काही इंटरेस्ट नसते फक्त येतात आणि निघून जातात. तर त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या चॅनलवर जो काही सी टी आर आहे तो डाऊन व्हायला लागतो आणि सी टी आर जर का डाऊन झाला तर जे काही इम्प्रेशन असते तर ते खूप लो होऊन जाते. म्हणजे यूट्यूब जे आहे ते ब्राउज फीचरमध्ये आपला व्हिडिओ पाठवतच नाही, कारण सी टी आर हा कमी झालेला असतो. जेवढ्या लोकांनी पाहिलेलं असते त्यांनी ते पाहिलेलंच नसते, फक्त ओपन केलेला व्हिडिओ असते आणि मग जे ते इम्प्रेशन असते ना ते खूप डाऊन होते. आणि तेच इम्प्रेशन जर का दहा लोकांचं पन्नास लोकांचं इम्प्रेशनच त्यांनी डाऊन करून टाकलं तर मग यूट्यूब आपला जो काही व्हिडिओ आहे तो पुढे कशाला पाठवेल. आणि तेच माझ्या चॅनलवरसुद्धा झालं, तर ते सुद्धा तुम्ही करू नका. मी सुद्धा आता या चॅनलवर ते काही करणार नाही आहे. आणि नंतरची सगळ्यात मोस्ट आणि कॉमन मिस्टेक हे सगळे यूट्यूबर करतात, कारण काही माहिती नसतं. आपल्याला वाटतं की आपलं चॅनल पटकन ग्रो झालं पाहिजे, तर मग ते सब फॉर सब, आम्ही तुम्हाला सब केले तुम्हीसुद्धा आम्हाला सब करा. आणि अशा बऱ्याचशा कमेंट्स माझ्या चॅनलवर सुरुवातीला आल्या आणि माहीत नव्हतं तेव्हा जे समोरचे करतायत म्हणून आपणसुद्धा त्यांना सब, त्यांनी आपल्याला सब केलं आहे तर मग आपणसुद्धा त्यांना सब करायचं. हे जे काही सिस्टीम आहे ना, ते याच्यामुळे काय होतं की आपण जे काही मॅसेज करतो ना की एका दिवशी भरपूर सारे मॅसेज झाले ना, मग ते स्मॅपमध्ये जात जातं ते जे की आपली कमेंट्स असते ते. आणि तसं जर का एकदा गेलं ना तर मग ते आपल्या चॅनलवर त्याचा बॅड इम्पॅक्ट पडतो, नाही का. आणि नंतरची गोष्ट आहे की आपलेच व्हिडिओ दुसऱ्या एका मोबाईलवर जास्त वेळा बघितले, ठीक आहे पाच वेळा दहा वेळा आपण ते बघू शकतो, पण का रिपीटेड रिपीटेड जर का ते बघत गेलो तर ते यूट्यूबला असं वाटतं की हे काही एक हा व्हिडिओ फक्त एकाच मोबाईलवर किंवा एकाच ईमेल I डीवरून प्ले होतो, तर ते सुद्धा एक मिसगाईड यूट्यूबला केल्यासारखं होतं. मग ते सुद्धा तसंसुद्धा करू नका. मी तर ते केलं नाही, परंतु दुसरी एक गोष्ट माझ्यासोबत झाली की जे की आपण इन्स्टावर जे काही व्हिडिओ टाकतो ना, रील्स टाकतो, तर ते जसं ॲज it is me इन्स्टावर इन्स्टावरच्या आपल्या यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये टाकला आणि झालं असं की जो काही तो लोगो असतो ना तो यायला नाही पाहिजे. माझ्या बऱ्याचशा शॉर्ट्सवरती तो लोगो आला. आणि अजून एक गोष्ट की कॉमन व्हिडिओ म्हणजे लाँगमध्येही तेच आणि शॉर्टमध्ये तेच, म्हणजे लाँगमधलं शो छोटंसं आपण कट करून तेच आपण शॉर्टमध्ये टाकतो आहे, मग तर ते सुद्धा रियूज कंटेंट होतं, म्हणजे ते रिपीटेड रिपीटेड झालं की इकडे पण आहे तिकडे पण आहे, आणि त्यामुळे ना खूप बॅड इम्पॅक्ट आपल्या चॅनलवर होतो. म्हणूनच मी सुद्धा करणार नाही. आणि तुम्हाला जर वाटलं, कारण की हे मी तुम्हाला का सांगते, कारण की या या सगळ्या गोष्टींमुळे माझ्या चॅनलवर इम्पॅक्ट झाला, मला तसा यूट्यूबचा मेल आला, कारण ह्या सगळ्या गोष्टी माझ्या चॅनलसोबत, यातल्या काही गोष्टी माझ्या चॅनलसोबत घडल्या म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि म्हणून मला हे न्यू चॅनल स्टार्ट करावं लागलं, नाही तर माझे चारशे पावणे पाचशे सबस्क्रायबर जे झाले होते तर आणि दीडशे ते दोनशे व्हिडिओ माझे बनवून झाले. आता तुम्ही सांगा, दोन मुलांना सांभाळून जे काही व्हिडिओ एडिटिंग करणं असतं, शूट करणं असतं आणि आपले कुणी शूट करणारं नाही, कुणी सांगणारं नाही, कुणी एडिट करणार नाही, सगळं काही आपल्याला जेव्हा करावं लागतं आणि हे सगळ्या गोष्टी जेव्हा होतात ना तेव्हा स्वतःच स्वतःला वाटतं की आपण एवढं हे आहे की आपल्याला कळतंय, हे म्हणजे आपल्याला सगळं काही येतं ना, हा सुद्धा एक मूर्खपणा असतो असं मी म्हणेल. कारण की सगळ्या गोष्टींना पडताळून पाहायचं की हे बरोबर आहे का, ते बरोबर आहे का, आणि तेव्हाच एखाद्या गोष्टीत आपण उडी घ्यायची असं मला वाटतं. आता ते सगळं कळलं आहे आणि मला असं वाटतं की मी ज्या चुका केल्या ते माझ्यासारख्या नवीन यूट्यूबरनं करू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. म्हणून कुणालाही लिंक शेअर करू नका, केले तर एखाद वेळेस करा की जे तुमच्या व्हिडिओमध्ये इंटरेस्टेड आहे की तुम्हाला नेहमी सपोर्ट करतात त्यांना केले तर ठीक आहे, परंतु जास्त कुणालाही अननोन पर्सनला, म्हणजे अननोन पर्सन म्हणजे आपल्या रिलेटिव्ह आणि फ्रेंड्सलाच करू नका, सब फॉर सब करू नका आणि कॉमन कॉमन व्हिडिओसुद्धा टाकू नका जेणेकरून रियूज कंटेंट येईल. तर बस मला माझ्या व्हिडिओमधून फक्त तुम्हाला एवढं सांगायचं होतं. तर आता डेली व्हिडिओ माझे येत राहतील, तर माझ्या व्लॉगवरती असेच कंटिन्यू राहा. भरपूर सारे व्हिडिओज अशा आता येतील की ज्यामधून ना माझं जे की लाईफस्टाईल डेली रुटीन ते तर बघायला मिळणारच आहे, परंतु एक प्रकारचं मोटिवेशनसुद्धा तुम्हाला मिळणार. तर स्टे कनेक्टेड, बाय.